Rashtrawadi Sharad Pawar पक्षातर्फे राज्यात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबाबत प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. राज्यात महिलांवर अत्याचाराचे प्रमाण वाढले असून लाडक्या बहिणींना योजना देण्यापेक्षा सुरक्षा द्या, महिलांना वाऱ्यावर सोडू नका. महिलांच्या सुरक्षेसाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस अपयशी ठरले असून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, या विविध घोषणा देत राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे आकाशवाणी चौकात आंदोलन करण्यात आले. सत्ताधारी पक्षातील लोकांना फक्त बोलायचं आणि राज्यातील वातावरण खराब करायचं यासाठीच त्यांना सुपारी दिली असते. त्यातल्या चित्रा वाघ या सुपारीबाज नेत्या आहेत. चित्रा वाघ यांना जे अस्तित्व मिळालं आहे ते फक्त शरद पवार यांच्यामुळेच. पक्षाने त्यांना संधी दिली नसती तर त्यांची ओळख निर्माण झाली नसती. त्यांनी चिखलफेक करण्यापेक्षा महिलांच्या हक्कासाठी एकत्र येऊन पाठिंबा दिला पाहिजे, असे मत राष्ट्रवादी शरद पवार पक्ष महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे खेवलकर यांनी व्यक्त केले आहे.
आज आंदोलन करण्यात येत आहे राष्ट्रवादीतर्फे.
आज संपूर्ण MAHARASHTRA मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आम्ही सगळ्या पदाधिकारी राज्यव्यापी आंदोलन करत आहोत. आज MAHARASHTRA मध्ये ज्या महिला अत्याचाराच्या घटना वाढलेल्या आहेत, आज त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत, महिलांवरचे अत्याचार आणि त्याच्यानंतर त्यांचा खून देखील केला जातो, अशा अनेक घटना आज संपूर्ण MAHARASHTRA मध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. या सगळ्या घटनांचा निषेध करण्यासाठी आणि या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही हे राज्यव्यापी आंदोलन आज करतोय. माझी सरकारला विनंती आहे की आपण जी आम्हाला भीक देताय, आम्हाला भीक तुमच्याकडनं अपेक्षित नाही, पण एक सुरक्षित वातावरण तुम्ही आम्हाला द्यावं, जेणेकरून आम्ही महिला आम्ही चांगल्या रीतीने समाजामध्ये वावरू शकू. आम्ही आज रस्त्यावर फिरत असताना आम्हाला प्रत्येकीला आज भीती वाटते की आज उद्या आपण रस्त्यावर गेल्यावर काय होणार आहे, आपण सुरक्षिततेने घरी पोहोचणार आहोत की नाही आहोत. या सगळ्यांच्या आईवडिलांमध्ये जी चिंता वाढलेली आहे, यासाठी एक सुरक्षित वातावरण सरकारने आम्हाला द्यावं. आज सुरक्षित वातावरण देण्यासाठी सरकार आणि गृह खातं हे सपशेल अपयशी ठरलेलं आहे. त्यासाठी आम्ही गृहमंत्र्यांचा देखील राजीनामा मागतोय, कारण या सगळ्या महिला अत्याचाराच्या घटनांसाठी गृहमंत्र्यांनी स्वतः जबाबदारी घेणं अपेक्षित आहे. या घटनांसाठी त्यांनी वैयक्तिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे, या आमच्या सगळ्यांच्या मागण्या आहेत.
NTV news Marathi, Jalgaon.